मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत मी 2 दिवसापूर्वी वरील व्हिडिओ अपलोड केला होता. या व्हिडिओला महाराष्ट्रातील युवकांचा चांगला प्रतिसाद मिळाला, परंतु या व्हिडिओच्या कमेंट बॉक्स जेव्हा मी वाचला तेव्हा माझे असे लक्षात आले की विद्यार्थ्यांनी 2 कमेंट्स या वारंवार केलेल्या आहेत. पहिली कमेंट्स आहे की सर, मी उच्च शिक्षित आहे, माझे D.Ed झाले आहे, B.Ed झाले आहे, मी BCA झाले आहे किंवा मी BSc केलेले आहे, तर अशा वेळी सर मी जॉईन व्हावे किंवा काय करावे? व पुढचा प्रश्न आहे की 6 महिन्यानंतर काय होईल, या योजनेचे काय होईल? तर मित्रांनो, या 2 प्रश्नांचे उत्तर आपल्याला या व्हिडिओतून मिळणार आहे. तसेच मित्रांनो, या अनुषंगाने यासारख्या जर योजना भूतकाळात आल्या असतील तर तेव्हा जॉईन झालेल्या कर्मचाऱ्यांचे किंवा युवकांची आज काय झालेले आहे किंवा त्यांची परिस्थिती काय आहे, तर तो देखील आपण पुराव्यानिशी या व्हिडिओत मांडणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ आपण संपूर्णपणे व्यवस्थित पूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जर आपल्याला एखाद्या पदावर जॉईन होण्याची संधी मिळत असेल व आपल्या मनात हा प्रश्न आला असेल की मी उच्च शिक्षित आहे, D.Ed झालेले आहे, B.Ed झालेले आहे, BA किंवा BSc केलेले आहे, तर मी काय करावे? तर मित्रांनो, याचे स्वतः उत्तर आपण स्वतः देऊ शकतात. आपल्या मनाला विचारा, आपण आपला दिवस कसा घालवत आहात? जर आपण सोशल मीडियाच्या वेबसाईट्सवर आपला पूर्ण वेळ वाया घालत असाल तर 6 महिन्याचा कोर्स केलेला कधीही चांगला, कारण यातून आपल्याला अनुभव तर येणारच आहे व त्यासोबत आपल्या कुटुंबाला 60,000 रुपयाची आर्थिक मदत देखील होणार आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही काही नवी योजना नाही. यासारख्या भूतकाळात भरपूर योजना महाराष्ट्र शासनाने राबवलेल्या आहेत व त्यावेळी त्यात जॉईन झालेले कर्मचारी, युवक किंवा विद्यार्थी यांची आजची परिस्थिती काय किंवा त्या योजनेचे काय झाले, तर या संदर्भात मागील 20 वर्षातील विविध 5 ते 6 योजनांना मी या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहे. हा व्हिडिओ आपण संपूर्णपणे बघा, आपल्याला एक कल्पना येईल की त्या कर्मचाऱ्यांची तेव्हाची स्थिती व आजची स्थिती काय आहे, याचा उपयोग आपल्याला डिसिजन घेण्यासाठी मित्रांनो नक्की होणार आहे. चला तर मग पहिली योजना किंवा पहिले पद पाहूया. मित्रांनो, अशा प्रकारची पहिली योजना आपण पाहणार आहोत. ती योजना आहे आरोग्य सेवक 50% हे पद. 1993 साली प्लेगची साथ पसरली व घरोघरी फवारणी करण्यासाठी शासनाने हंगामी कर्मचाऱ्यांची 90 दिवसापुरती नियुक्ती केली. 90 दिवसानंतर या कर्मचाऱ्यांना प्रमाणपत्र देऊन काढण्यात आले. परंतु मित्रांनो, शासनाने या कर्मचाऱ्यांसाठी भविष्यामध्ये आरोग्य सेवक 50% या पदाची निर्मिती केली, त्यांना आरक्षण दिले व त्याचा फायदा मित्रांनो असा झाला की खूप कमी कर्मचारी असल्यामुळे त्यांची आरोग्य सेवक या पदासाठी स्पर्धा कमी झाली व जास्तीत जास्त उमेदवार हे मित्रांनो नोकरीला लागले व ते एक आज रोजी एक चांगल्या पगारावर काम करत आहेत. मित्रांनो, आता तुम्हीच विचार करा की जर तेव्हा त्यांनी विचार केला असता की हे काम 90 दिवसापुरते आहे, नंतर काय होईल, तर मित्रांनो आज त्यांना या प्रकारचे दिवस आले नसते.
मित्रांनो, अशा प्रकारची दुसरी योजना पाहण्या अगोदर आपण व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, जेणेकरून हा व्हिडिओ आपल्या मराठी भावांपर्यंत जास्तीत जास्त पसरेल. मित्रांनो, दुसरी योजना आहे वस्ती शाळा योजना. ग्रामीण भागातील वाडी व वस्ती येथे शिक्षणाचा प्रचार व प्रसार व्हावा यासाठी शासनाने 2001 या वर्षी ही योजना चालू केली. या योजनेअंतर्गत वस्ती शाळा शिक्षक या पदाची निर्मिती करण्यात आली. या योजनेचा कालावधी हा 200 दिवस किंवा 10 महिने एवढा होता. यामध्ये 12वी उत्तीर्ण किंवा D.Ed उत्तीर्ण उमेदवाराची निवड ही करण्यात आली होती व मित्रांनो, या उमेदवारांची नियुक्ती ही ग्रामपंचायतीने केलेली होती. आपण हे लक्षात ठेवा. मित्रांनो, त्यावेळी त्या कर्मचाऱ्यांना 1000 रुपये मानधन हे 10 महिन्यासाठी देण्यात येत होते. मित्रांनो, आज रोजी त्या उमेदवारांचे काय झाले याचा जर आपण विचार केला किंवा त्यांचा काय फायदा झाला तर मित्रांनो, शासनाने त्यांना सेवांतर्गत D.Ed केले, त्यांना वेगळं D.Ed करण्याची गरज भासली नाही. तसेच 1 मार्च 2014 या दिवशी शासनाने वस्ती शाळा शिक्षक यांना नियमित जिल्हा परिषद शाळेत सामावण्याचा निर्णय घेतला व त्या संदर्भात GR करण्यात आला व या GRनुसार 5200, 20,200 व ग्रेड पे 2800 या वेतनश्रेणीवर या शिक्षकांची मित्रांनो नेमणूक करण्यात आली. मित्रांनो, परंतु ही एवढी साधी व सोपी गोष्ट नव्हती. यात या शिक्षकांच्या या विद्यार्थ्यांचा खूप मोठा संघर्ष होता. त्यांनी 2000 पासून तर 2014 पर्यंत जवळपास 14 वर्षाची तपश्चर्या केली. खंड न पडता ज्ञानदानाचे पवित्र कार्य ते करत गेले व त्यांना आज चांगले दिवस प्राप्त झाले आहेत. मित्रांनो, या योजनेसारखीच पुढची योजना आहे राष्ट्रीय आरोग्य अभियान म्हणजेच NHM अंतर्गत कंत्राटी कर्मचारी यांच्याबाबत. मित्रांनो, शासनाने 14 मार्च 2024 या दिवशी एक GR काढला व या GRनुसार ज्या कर्मचाऱ्यांनी NHM अंतर्गत 10 वर्ष कंत्राटी कर्मचारी म्हणून काम केले त्या कर्मचाऱ्यांना आरोग्य विभागात भविष्यात रिक्त होणाऱ्या जागांवर हे सामावून घेतले जाणार आहे. मित्रांनो, हे देखील एक कंत्राटी कर्मचारी होते. त्यांनी 10 वर्ष संघर्ष केला व त्यांना आज चांगले दिवस प्राप्त झाले आहेत. मित्रांनो, पुढचे पद आपण पाहूया, ते आहे पोलीस पाटील. पोलीस पाटील या पदाचे सुरुवातीचे मानधन खूप कमी होते, नंतर ते 6500 दरमहा एवढे करण्यात आले व 15 मार्च 2024च्या शासन निर्णयानुसार पोलीस पाटलांचे मानधन हे 6500 रुपयावरून 15,000 रुपये दरमहा एवढे करण्यात आले. मित्रांनो, येथे देखील या कर्मचाऱ्यांचा संघर्ष होता, हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. मित्रांनो, यासारख्या असंख्य योजना आहेत की ज्यामध्ये हे कर्मचारी हे कायमस्वरूपी आज झालेले आहेत, परंतु त्यामध्ये त्यांनी खूप त्यांचा संघर्ष केला, वेळ दिला. तर मित्रांनो, आज आपण एवढाच विचार करू शकतात की जर आज आपण बेरोजगार आहात, आपल्याला कुठल्याही प्रकारचे काम नाही, तर अशा प्रकारची संधी जर आपल्याला प्राप्त होत असेल तर काम केलेले कधीही चांगले. आज मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जेवढ्या योजना पाहिल्या तर त्या सर्व योजनांशी संबंधित शासन निर्णय मी डिस्क्रिप्शन बॉक्सखाली दिलेल्या लिंकमध्ये दिलेले आहेत.
आपण ते सगळं GR पाहू शकतात. आपल्याला याच्यातून कल्पना मिळू शकते व आपण योग्य असे डिसिजन घेऊ शकतात. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर यासारखे अजून व्हिडिओ, अभ्यासपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी व मला प्रेरणा मिळण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.